नमस्कार, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि लाभदायक योजना घेऊन आलोय, जी आहे भांडी वाटप योजना दोन हजार पंचवीस. ही योजना महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी राबवली जाते आणि यामध्ये मोफत भांडी, गृहउपयोगी वस्तूंचा संच दिला जातो. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच महा बी ओ सी डब्ल्यू यांच्या मार्फत चालवली जाते. पूर्वी ही योजना बंद करण्यात आली होती, पण आता राज्य शासनाने नव्याने जी आर काढून सुधारित पद्धतीनुसार योजना पुन्हा सुरू केली आहे. नोंदणी सुरू झाली आहे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून. वाटप सुरू होणार आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे बांधकाम कामगाराच्या घरातील वापरासाठी आवश्यक असलेल्या भांड्यांचा संच मोफत देणे. या संचामध्ये स्वयंपाकासाठी लागणाऱ्या आवश्यक भांडी दिली जातात. हे भांडी म्हणजेच प्रेशर कुकर, स्टील डब्बे, कढई, तवा आणि इतर उपयोगी वस्तू. चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी कोण पात्र आहेत. तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असायला हवं. तुमची नोंदणी सध्या सक्रिय असली पाहिजे. तुम्ही याआधी जर हा संच घेतला असेल तर पुन्हा मिळणार नाही, म्हणजेच प्रत्येक कुटुंबाला फक्त एकदाच संच मिळणार आहे, पती किंवा पत्नी एकालाच. चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम तुम्हाला अर्ज करण्यासाठी ही kit dot Maha B O C W dot in slash appointment या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तिथे तुम्हाला कामगार नोंदणी क्रमांक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक टाका आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमच्याबाबतची संपूर्ण माहिती स्क्रीनवर येईल, जसे की तुमचे नाव, जसे की तुमची नोंदणी तारीख, नूतनीकरण दिनांक, मोबाईल नंबर, आधार नंबर, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, जन्मतारीख ही सर्व माहिती ऑटोमॅटिक भरलेली दिसेल. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिसेल, शिबिर निवडा, त्यावर क्लिक करा. तुमच्या जवळपासचं शिबिर निवडा. तिथे तुम्ही प्रत्यक्ष जाऊन किट, भांडी संच घेऊ शकता. शिबिराचं स्थान नीट पाहूनच सिलेक्ट करा. त्यानंतर खाली दिसेल डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट, त्यावर क्लिक करा आणि स्वघोषणा प्रमाणपत्र पी डी एफ डाउनलोड करा. हे प्रमाणपत्र प्रिंट करून नीट भरून घ्या. सर्व माहिती काळजीपूर्वक भरा आणि स्वाक्षरी करा. हे भरलेलं स्वघोषणा प्रमाणपत्र पुन्हा इथेच अपलोड करा. आता शेवटचं पाऊल, प्रिंट अपॉइंटमेंट या बटनावर क्लिक करा. तुमची अपॉइंटमेंट बुक होईल आणि त्याचं प्रिंटआउट देखील तुम्ही घेऊ शकता. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर दिलेल्या दिवशी त्या केंद्रावर जाऊन संच मिळवता येतो. त्यावेळी तुम्हाला तीन गोष्टी लागतील: आधार कार्ड, मंडळाचं ओळखपत्र, अपॉइंटमेंट लेटर. केंद्रावर बायोमॅट्रिक तपासणी आणि फोटो घेतले जातील, ही ओळख तपासणीसाठी असते. त्यानंतर तुम्हाला भांड्याचा संच वितरित केला जाईल. महत्त्वाच्या सूचना, या गोष्टी लक्षात ठेवा. योजना पूर्णतः मोफत आहे. कोणतीही फी, शुल्क किंवा लाच दिली जाणार नाही.
जर कोणी लाच मागितली तर त्याच्यावर फौजदारी कारवाई होईल. प्रत्येक केंद्रावर मंडळाचे अधिकारी आणि नियुक्त संस्था उपस्थित असतील. सर्व काही पारदर्शकपणे होईल. तुम्ही जर नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगार असाल तर आत्ताच अर्ज करा, ऑनलाईन नोंदणी करा आणि भांड्याचा संच मोफत मिळवा. अर्जाची लिंक आणि अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर कामगारांनाही याचा लाभ घेता येईल. आणि अशाच सरकारी योजना आणि शेती हिताच्या माहितीसाठी शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच उपयुक्त माहितीसह. जय महाराष्ट्र, जय शिवराय.